नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी खारं वांग. बघू शकताय मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, थोडंसं हळद, गरम मसाला आणि धने पावडर हे टाकून आणि मीठ, कोथिंबीर टाकून आपलं मिश्रण तयार केलेलं हे आणि हे मग हे भरून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याच्या कुटाचं मिश्रण भरून घेतलेलं आहे एकंदरीत. आणि इकडे घेतलेलं आहे टोमॅटो चिरून, कोथिंबीर आणि कढीपत्ता. चला, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आमटी टाकायला तेल टाकूया आपण. माय फेवरेट खरं वांग आवडतं खूप. आपण थोडं जिरे टाकूयात. हे पाणी गरम झालेलं आहे, गरमच पाणी टाकायचं. जिरे टाकले का कढीपत्ता. एक राहिलेलं आहे आपलं हे हिरवं वाटण, फोडणीला द्यायचं ना. हे केलेलं आहे मी खोबरं, कोथिंबीर, आलं आणि आपलं ते लसूण ह्याचं वाटण केलेलं आहे. हे मी करूनच ठेवते दोन तीन दिवसासाठी. बघू शकता, टाकलं. अजून थोडंसं घेते. चांगलं भाजू द्यायचं हे आपलं तेलामध्ये आणि मग आपलं वांग टाकायचं. छान होतं अशा पद्धतीने करायचं. आणि मी काय केलेलं आहे बघू शकताय, वांगी खूप छान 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 आहेत. हे छोटी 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 वांगी आहेत, ते आणलेले आहेत. पावशेर वांगी आहेत. पावशेरमध्ये सहाच बसली आणि तीस रुपये पावशेर, एकंदरीत म्हणजे नव्वद रुपये किलो, नाही एकशे वीस रुपये किलो. कढी टोमॅटो टाकून घेऊया.
टोमॅटो मसाला होतोय जरा ओलसर आणि भाजला जातो छान आणि चव पण येते. चाललेलं आहे करायचं. मसाले आपले ठेवलेले आहेत तुकडे, थोडेसे ह्याच्यातमध्ये पण टाकायचे आपल्याला. धना पावडर, जिरा पावडर आणि थोडीशी हळद. छान भाजलं झालं गेलेलं आहे. थोडंसं पाणी वतते, गरमच झालेलं आहे. म्हणजे तो मसाला कडेला लागलेला आपलं सगळं ते एकत्र होतं आणि छान भाजला जातो. नंतर हे टाकायला काय होणार नाही ना, लागणार नाही खाली लगेच. बघू शकता, वाव वास तर खरंच छानच सुटलेला आहे. कोथिंबीर टाकते थोडीशी. वांगे टाकून घेऊया सगळे. मसाला भरून ठेवले. तर आपल्याला हे लगेच ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, जरा तेलात वाफली पण पाहिजेत ना. दोन मिनिट ठेवायचं असंच आणि मग गरम पाणी टाकायचं आणि शिजलं का खाण्यासाठी तयार आपलं खारं वांग. खारं वांग आणि हे पण करणार आहे, हे फरसबी आहे, हे जे काढून घेतलेले आहेत, देठ काढून घेतलेले आहेत आणि छान चिरायचे आपले ह्यांना चाकून चिरायचं आणि करायचं. कांदा टोमॅटो टाकून हे पण भाजी करणार आहे. म्हणजे आता चाललेलंच आहे करायचं. चला टाकून घेऊयात पाणी. हा हा आणि सारखं सारखं पाणी टाकायचं नाही, आता एकदा हे टाकलं ना झालं. आपलं मसाल्याचं पण पाणी टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि नंतर शिजल्यावर थोडीशी टाकते.
बघू शकताय, आपलं हे वांग शिजलं का खाण्यासाठी तयार. त्यासाठी पंधरा मिनिट थांबावे लागेल. <laughs> मीडियम गॅसवर सुरुवातीला दोन मिनिट उकळी येईपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आणि नंतर आपलं मीडियम गॅसवर शिजू द्यायचं पंधरा मिनिट, शिजतं आपोआप. चला आता घेते मी वांग शिजून. बघू शकताय, अशा पद्धतीनं मी करते खारं वांग. या खायला. चला, धन्यवाद.